नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण सर्व आपल्या कोंबड्या आहेत ना फार्ममध्ये रात्रीच्या वेळेला आता आपली शूटिंग म्हणजे शूट चालू आहे आणि आज आपण रात्री पूर्ण कोंबड्यांना वॅक्सिन करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो आपण कशा प्रकारे वॅक्सिन करणार आहोत. चला पुढे पाहूया. तर ही बघा, ही ट्यूब आहे ना, ही आपण बंद करणार आहोत आणि कालोखामध्ये आर टू बी देणार आहोत, कारण की उजेडामध्ये आपण आर टू बी करायला गेलो नाही तर प्रॉब्लेम होईल, कारण कोंबड्या इकडे तिकडे धावतील आणि आपल्याला त्रास देतील. त्याच्यामुळे कालोख करून लाईट बंद करून एक एक कोंबडी पकडायची आणि ती आर टू बी करायची आपण. तर दाखवतो कशा प्रकारे तुम्हाला आपण आर टू बी करणार आहोत ते. तर ह्या बघा मित्रांनो, आता आपण आर टू बी करायला घेतलेली आहे. आपल्याला डाव्या पंखामध्ये आर टू बी करायची आहे आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपण झिरो पॉईंट पाच एम एल डाव्या पंखामध्ये त्यांना आर टू बी करत आहोत. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा करायचं आहे. आणि मला आता मदत करायला ज्योती आलेली आहे, तिला मी आर टू बी करायला शिकवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे तिला पूर्ण अजून प्रॉपर येत नाही आहे, पण ती बरोबर आता करते असते असते. तर बघा तुम्ही कशा प्रकारे ती करते. तर अशाच प्रकारे आपल्याला डाव्या पंखामध्ये आर टू बी करायचं आहे, कारण मित्रांनो आता कोंबडी पकडायला मी पटापट पकडेन त्यासाठी मी हे केलेलं आहे, तिला शिकवलेलं आहे, जेणेकरून ती आर टू बी करेल आणि मी पटापट कोंबड्या पकडेन. आणि मित्रांनो, तुम्हाला आर टू बी आहे ना, आपल्याला सहाशे ग्रॅम प्लस जो पक्षी झालेला असेल त्यांनाच आपल्याला आर टू बी करायचे आहे, छोट्या पिल्लांना आर टू बी करायचं नाही आहे. तर हे बघा कशा प्रकारे आपण झिरो पॉईंट पाच एम एल देतोय प्रत्येक कोंबडीला. आणि मित्रांनो, अर्ध्या कोंबड्या तीन ज्योतीने आर टू बी केल्या आणि अर्ध्या कोंबड्या मी आर टू बी करतोय, जेणेकरून दोघांनाही त्रास नको, त्यासाठी आमचं तसं करतो आम्ही. आणि ही आपली पिवळ्या कलरची तुम्ही सिरिंज बघता, ही छोटीशी सिरिंज आहे. तर असा अलगच हलवारपणे आपल्याला करायचा आणि पूर्ण कोंबड्यांना आपलं वॅक्सिन करून घ्यायचं आहे. आता ही कोंबडी बघा किती हलते, त्यासाठी पकडून ठेवायचं व्यवस्थित. तर आम्ही सर्व कोंबड्या अशा पकडून पूर्ण आर टू बी करून घेतलेली आहे आणि तुम्ही सुद्धा करा, कारण की आता गावामध्ये आमच्या रानिकेत म्हणजे आर टू बी न केल्यामुळे भरपूर जणांच्या कोंबड्या मेल्या. आता आपल्या इथे सुद्धा अजूनपर्यंत काही प्रॉब्लेम नाही, चांगली गोष्ट आहे.
तर असंच आपण पूर्णपणे फार्मला आपण सर्व वॅक्सीन आपल्या करायलाच पाहिजे आणि गावठ्या कोंब गावठी कोंबडीलासुद्धा गावरान कोंबडीला केलंच पाहिजे R to be. आणि मित्रांनो, R to be द्यायला भरपूर वेळ लागतो, कारण की आपण स साध्या सिरिंजच्या साहाय्याने R to be देत आहोत. त्याच्यामुळे हे बघा कशा प्रकारे आपण दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला जमलं नाही तर तिथले आपण पिसे काढायचे एक दोन आणि दिलं तरी चालतंय, की असं डायरेक्ट दे देणे शक्य नसलं तर पिसे काढा आणि द्या. आणि तुम्हीसुद्धा R to be करून घ्या आणि शिकून घ्या, कारण की आता सर्वकडे रोग आलेला आहे आणि सर्वांच्या कोंबड्या पटापट मरत आहेत. त्यामुळे सर्वजण आपले आहे ना जे मित्रबांधव वगैरे असतील त्यांनी R to be करून घ्या, जेणेकरून आपल्या फार्मवर अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा रोग यावा नाही. तर हे बघा आपलं कसं. आणि मित्रांनो, R to be ही काही जण आपल्या कोंबड्यांना करत नाही आहे, कारण त्यांना वाटतं की गावरान कोंबडीला कुठल्याही प्रकारचा रोग येणार नाही. असं नाही मित्रांनो, करायला पाहिजे आपण R to be. आणि आपल्याला R to be आहे ना पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत R to be करून घ्यायचे आहे. प्रत्येक पन्नास दिवसामध्ये करून घेतले तर चांगली गोष्ट आहे. आपल्या कोंबड्यांना प्रतिकारशक्ती पण वाढते आणि कोंबड्या आपल्या चांगल्या राहतात. आणि कसं आहे मित्रांनो, आता R to be करायचं झालं तर पटापट R to be करून घेतली असती, पण व्हिडिओसुद्धा शूट करायला लागतो, त्याच्यामुळे भरपूर वेळ लागतो आणि पूर्ण आपल्याला व्यवस्थित R to be करून घ्यायला लागते. आणि मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघत जा, स्किप करत जाऊ नका. खूप मेहनत असते व्हिडिओ काढायलासुद्धा. तुम्ही पाहू शकता आपण पूर्ण कशा प्रकारे केलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. तुम्हाला आता मी पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, R to be आहे ना आपल्याना छोटे पक्षी असतील ना, सहाशे ग्रॅम वर असतील तर त्यांना आपल्याला R to be करायचे आणि मोठ्या कोंबड्यांना करायचे, छोट्या पिल्लांना करायचं नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता बघ पाहत असाल हे आपले सहाशे ग्रॅमवाले पक्षी आहेत. आता यांची कातडी म्हणजे जास्त नसते, तर त्याच्यामुळे आपण सिरिंज चेंज करून घेतलेली आहे. मोठीवाली सिरिंज घेतले, कारण की ती सिरिंज आहे ना तिचा जो पुढचा टोक असतो तो मोठा होता, हिचा छोटावाला आहे, त्याच्यामुळं ही मी छोट्या पिल्लांना सिरिंज घेतलेली आहे. आणि R to be ही सोपी असते करायला, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे.
आणि मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्ये प्रत्येक वेळेला म्हणजे आता आपण वॅक्सीन मिक्सिंग केलं ते दाखवलेलं नाही आहे, कारण की आपण पहिलासुद्धा व्हिडिओमध्ये असं दाखवलेलं आहे कशा प्रकारे मिक्स करायचं. आणि तुम्ही R to be आहे ना येत मेडिकलमधून घेताना दोन तीन जास्तच घ्यायच्या, जेणेकरून आपला क टाईमसुद्धा वाचतो आणायला जायचा आणि लासोटासुद्धा बरोबर आणायचा आणि पूर्णपणे द्यायचा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ANANYA FARM परिवारला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा.